ऑफिसर म्हणून मी आपल्याला म्हणजे आपल्यातर्फे सर्व जनतेला मी असं सांगेन की सध्या जर पाहिलं आपण तर समाजामध्ये महिलांबाबतचे गुन्हेगारी आणि दुसरं म्हणजे कन्सर्न असलेलं सायबर संदर्भातील गुन्हेगारी ही आता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
हां.
त्यातही ह्या सर्व गुन्हेगारीमध्ये तरुण पिढी ही इन्व्हॉल्व्ह झालेली दिसून येते. आयदर व्हिक्टीम असतात किंवा आरोपी असतात. मी असं म्हणेन की टेक्नॉलॉजी जी दिवसेंदिवस आता आपल्या फायद्यासाठी बनवलेली जाते, परंतु त्याचे मिसयूज करणारे सुद्धा समाजामध्ये बरेचसे लोक आहेत. तर आता जसं आपण विचार करतो की डिजिटल बँकिंग हे क्षेत्र जर आहे तर हे देशाच्या आर्थिक व्यवस्थेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आर्थिक व्यवस्था सुधारावी म्हणून डिजिटल फायनान्स ट्रान्झॅक्शन्स वगैरे हे प्रकार आले होते. पण त्याचा गैरवापर आता जे सायबर क्रिमिनल्स आहेत यांच्याकडून मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेला आहे आणि त्यासाठी सर्वांनी सतर्क होण्याची गरज आहे. मी म्हणेन की जे बाकीचे जे महिलांबाबतचे गुन्हेगारी, विशेषतः सायबर बाबतीमध्ये जे सायबर बाबतीत महिलांची जे गुन्हेगारी वाढते आहे त्यामध्ये पालकांनी सतर्क असणं गरजेचं आहे. आमचं ऑब्झर्वेशन असं आहे की यंग जनरेशन जे आहे, college going, school going girls, boys यांच्यावर पालकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. कारण केवळ पोलिसांवर किंवा शाळेतल्या आणि कॉलेजमधल्या प्रोफेसरांवर जबाबदारी ढकलता येणार नाही. कारण शेवटी एखादी मुलगी असेल किंवा मुलगा असेल, प्रत्येक मुलाचं जे जन्मापासून त्यांचे आई वडील त्यांना चांगल्या प्रकारे ओळखत असतात. त्यांच्या बिहेवियरमध्ये होणारे चेंजेस हे सगळ्यात पहिले आई वडिलांच्या लक्षात येतात, नंतर बाहेरच्यांच्या लक्षात येतात. त्यामुळे असं जेव्हा केव्हा काही लक्षात येईल की बाबा लहानपणापासून आपल्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये वागणुकीमध्ये फरक पडलेला आहे, तर त्यामध्ये जास्त कॉशियस होऊन मुलांवर लक्ष ठेवणं, त्यांचे मोबाईल जे आहेत हे आता मोबाईलची प्रायव्हसी म्हणजे खूप जीवापेक्षा जीवापाड जपतात मुलं, परंतु ते त्याच्याकडे लाड न करता मुलांचे मोबाईल तपासा, त्यांना अधूनमधून जाणीव करून द्या.
बरोबर.
सायबर संदर्भात आम्ही पोलीस शासनातर्फे वेगवेगळ्या सूचना प्रसारित करत असतो, काय चांगलं काय वाईट ह्या गोष्टींचे लेक्चर्स आम्ही कॉलेज आणि स्कूलमध्ये जाऊन आमच्या अधिकाऱ्यांची टीम त्या त्या ठिकाणी जाऊन सूचना देत असते. या सगळ्या गोष्टी असल्या तरी आई वडिलांनी सुद्धा त्यांना अधूनमधून या बाबतीत चांगलं आणि वाईट काय आहे याची जाणीव करून देणं हे काळाची गरज आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की सर्व पालकांनी सुद्धा आपली जबाबदारी ओळखून मुलांवर लक्ष ठेवा, ते कोणत्याही वाईट मार्गाला जाणार नाहीत याची दक्षता घेणं तुमच्यासोबत आमची पण जबाबदारी आहे. सर्वांनी मिळून एकत्रितपणे नव्या पिढीला घडवूया, एवढंच मी आपल्या मार्फतीने सांगतो.
छान.
धन्यवाद.
एकदम मस्त बोलले.
सुरक्षा पोलीस टाइम्सचा मी अत्यंत आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट, जो तुम्ही सन्मान केलेला आहे त्यात आणखी अभिन अभिमानाची बाब अशी आहे की आपले सर्वांचे आराध्य दैवत महाराष्ट्राचे शिवछत्रपतींच्या नावाने हे पुरस्कार मला प्रदान केल्याबद्दल मी तुमचा मनापासून अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे.
धन्यवाद.